तुमचे केस खूप ड्राय आहेत, फ्रिझी आहेत आणि तुम्हाला केस कसे दिसतात याची काळजी वाटते. या केसांमुळे मी कशी दिसते अशी तुम्हाला काळजी वाटते, असं आहे का? केसांची कुठली स्टाईल करू समजत नाही, कुठलीही स्टाईल केली तरी ती काही जमत नाही कारण केस फ्रिझी आहेत. केस मोकळे सोडणंसुद्धा जमत नाही कारण केस ड्राय आहेत, फ्रिझी आहेत. आणि मग तुम्ही दुसऱ्यांबरोबर कंपेअर करता आणि माझे केस किती ड्राय आहेत, किती फ्रिझी आहेत, किती खराब दिसत आहेत असं तुम्हाला वाटतंय. असा तुमचा प्रॉब्लेम असेल तर आजचा हा व्हिडिओ स्पेशली तुमच्यासाठी आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. ड्राय आणि फ्रिझी हेअर कसे मॅनेज करायचे, त्याचा ड्रायनेस फ्रिझीनेस कसा कमी करायचा तो सुद्धा घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने, हे सगळं मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. प्लस एक नेहमीसारखी स्पेशल टिप्ससुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्याच्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Smita Nirale, तुमची hair care specialist. तुमच्या ड्राय आणि फ्रिझी केसांसाठी आज मी तुमच्याबरोबर जी एक गोष्ट शेअर करणार आहे ही आपल्याकडे सेंचुरीजपासून वापरण्यात येत आहे आणि ती आपल्यासाठी खूप इझिली अवेलेबलसुद्धा असते, अगदी आपल्या घरीच असते. आणि ते म्हणजे नारळ किंवा नारळाचं तेल. आता नारळाचं जे तेल असतं किंवा नारळ जो असतो हा केसांसाठी खूप बेनिफिशियल असतो. तुम्ही पाहिलं असेल साऊथ इंडियन लोकं जे असतात हे खूप नारळ वापरतात त्यांच्या खाण्यामध्ये आणि केसांना लावण्यासाठी सुद्धा. त्यामुळे त्यांचे केस खूप सुंदर असतात, लांब असतात. आणि आपल्याकडे कोकणातले ज्या लेडीज असतात त्यांचे केस सुद्धा खूप सुंदर असतात, लांब असतात. याचं एक कारण असतं हा नारळ. आणि हा नारळ केसांच्या फ्रिझीनेससाठी आणि ड्रायनेससाठी स्पेशली कसा वापरायचा हेच आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. नारळ जो असतो किंवा नारळाचं जे तेल असतं ह्याच्यामध्ये एक इन्ग्रेडियंट असतं, ल्युरिक ॲसिड असं त्याला म्हणतात. आणि हे जे ल्युरिक ॲसिड असतं याच्यामुळे केसांचा ड्रायनेस आणि फ्रिझीनेस कमी होत असतो. केसांचा ड्रायनेस आणि फ्रिझीनेस कमी करण्यासाठी तुम्ही नारळाचं तेल तर वापरत असालच, त्याचा नक्कीच फायदा होतो. कारण नारळाचं तेल जे आहे हे केसांच्या शाफ्टमध्ये खूप इझिली पेनिट्रेट होत असतं आणि म्हणून ते केसांना हायड्रेशन देत असतं, नरिशमेंट देत असतं आणि म्हणूनच केस सॉफ्ट दिसायला लागतात, केसांचा फ्रिझीनेस कमी होत असतो. आता हे नारळाचं तेल तुम्ही प्लेन तर वापरत असालच, त्यामुळे तुम्हाला फायदा तर नक्कीच होत असेल. पण याची आणखी एक पद्धत आहे, हे नारळाचं तेल वापरायची आणखी एक पद्धत आहे. ह्याच्यामध्ये एक ॲडिशन करायची आहे. काय करायचं आहे, जे नारळाचं तेल तुम्ही रोज नेहमी रेग्युलरली वापरता ते तेल घ्यायचं आहे. थोडंसं तेल घ्या, डिपेंडिंग ऑन किती तुमची Hair growth आहे.
आणि त्याच्यामध्ये एक vitamin ईची कॅप्सूल, ते ऑइल त्याच्यामध्ये टाका. vitamin e ऑइल त्याच्यामध्ये टाका. vitamin e ऑइलची कॅप्सूलसुद्धा मिळते किंवा असं बॉटलमध्ये सुद्धा ते मिळत असतं. कुठल्याही पद्धतीचं तुम्ही vitamin e वापरू शकता. त्याचे काही ड्रॉप्स त्या खोबऱ्याच्या तेलामध्ये, कोकोनट ऑइलमध्ये घाला आणि हे मिक्सचर आहे हे थोडंसं वॉर्म करा, कोमट करा. हे जे तेल आहे हे वॉर्म केल्यामुळे, कोमट केल्यामुळे काय होणार आहे, ते तुमच्या स्कॅल्पमध्ये आणि केसामध्ये खूप इझिली ॲब्सॉर्ब होणार आहे. आता हे वॉर्म केलेलं जे मिक्सचर आहे, coconut oil आणि vitamin e हे या दोघांचं जे मिक्सचर आहे हे थोडंसं कोमट करून तुम्हाला स्कॅल्पमध्ये लावायचं आहे. केस बाजूला करायचे, पार्टिशन्स करायचे आणि स्कॅल्पमध्ये लावायचं आणि केसांना सुद्धा ते लावायचं. केसांच्या टोकापर्यंत व्यवस्थित ते तेल लावायचं. स्कॅल्प आणि केस दोन्हीकडे ते तेल लावायचं आहे. फक्त केसांना लावायचं, केसांचा ड्रायनेस आहे म्हणून फक्त केसांना लावायचं असं नाही करायचं. स्कॅल्पला सुद्धा ते लावायचं आहे, कारण या केसांची मुळं स्कॅल्पमध्ये आहेत. त्या केसांच्या मुळांना सुद्धा नरिशमेंट हवी, तिथे सुद्धा हायड्रेशन हवं, तिथे सुद्धा न्यूट्रिशन मिळालं पाहिजे. केसांची मुळं स्ट्रॉंग असतील, हेल्दी असतील तरच पुढे केस हेल्दी राहणार आहेत, राईट? म्हणूनच हे coconut oil आणि vitamin e ऑइल याचं जे मिक्सचर आहे हे स्कॅल्पमध्ये लावायचं आणि केसांना सुद्धा व्यवस्थित अगदी टोकापर्यंत लावायचं आणि हे तुम्हाला काही तास ठेवायचं आहे. तुमचे केस जर खूपच ड्राय Frizzy असतील तर तुम्ही हे ओव्हरनाईट सुद्धा ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी कोमट पाण्याने वॉश करायचं आणि शॅम्पू करायचा. याच्यामुळे तुमचे केस नरिश होणार आहेत आणि त्यांना हायड्रेशन मिळणार आहे आणि हायड्रेशन मिळाल्यामुळे तुमचे केस सॉफ्ट होणार आहेत, त्याचा जो ड्रायनेस आहे, फ्रिझीनेस आहे हा कमी होणार आहे. पण हे एकदाच लावून पुरेसं ठरणार आहे का? ऑफकोर्स नाही. तुमचे केस किती ड्राय आहेत, किती Frizzy आहेत याच्यावर डिपेंड करतं तुम्हाला हे किती वेळेला वापरायला पाहिजे. मे बी हे तुम्ही रेग्युलर नेहमीच वापरू शकता. जर तुमचे केस खूपच Frizzy असतील, ड्राय असतील तर हे तुम्ही रेग्युलर वापरू शकता. फक्त coconut oil वापरायच्या ऐवजी, फक्त नारळाचं तेल वापरायच्या ऐवजी तुम्ही त्याच्यामध्ये vitamin e ऑइल, vitamin ईचे काही ड्रॉप्स ॲड करा आणि हे तुम्ही रेग्युलरली तुमच्या रुटीनमध्ये वापरू शकता. आणि जसं हे तुम्ही रेग्युलरली वापरायला लागाल तसं तसा तुमच्या केसांच्या टेक्स्चरमध्ये तुम्हाला फरक जाणवायला लागेल.
काही आठवडे ट्राय करा, तुमचा काय एक्सपिरियन्स आहे हा कमेंटमध्ये नक्की शेअर करा. आता ही झाली केसांसाठी एक्सटर्नल केअर. केसांसाठी चांगलं न्यूट्रिशनसुद्धा हवं, चांगला डाएटसुद्धा हवा आणि याच्यासाठी तुम्हाला आता शहाळ्याचं पाणी किंवा नारळाचं पाणी प्यायचंसुद्धा आहे. हे जेव्हा तुम्ही रेग्युलरली प्यायला लागाल तेव्हा त्याच्यामुळे सुद्धा तुमच्या बॉडीला आतून हायड्रेशन मिळणार आहे आणि त्यामुळे तुमच्या केसांच्या मुळांना सुद्धा हायड्रेशन मिळणार आहे आणि यामुळे तुमच्या केसांचा ड्रायनेस मुळापासून निघून जाणार आहे. हे नारळाचं पाणी तुम्ही आठवड्यातून ॲटलिस्ट 3 वेळेला तरी प्या. याच्या व्यतिरिक्त तुम्ही नारळाचं दूध, त्याचे काही पदार्थसुद्धा तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड करा, जसं सोलकढी आहे, कारण नारळाच्या दुधामध्ये सुद्धा याच क्वालिटीज असतात आणि चांगलं न्यूट्रिशन असतं, ज्याचा केसांच्या हायड्रेशनसाठी, नरिशमेंटसाठी फायदा होतो. केस जे ड्राय असतात, फ्रिझी असतात, याचं कारण काय असतं? केसांना हायड्रेशन नसतं, पुरेसं हायड्रेशन मिळालेलं नसतं आणि न्यूट्रिशनसुद्धा मिळालेलं नसतं, म्हणून ते रुखे सुके ड्राय दिसत असतात. आणि जेव्हा तुम्ही नारळ वापरायला लागाल एक्सटर्नलीसुद्धा आणि इंटरनलीसुद्धा, तेव्हा तुमच्या केसांमध्ये आतून बाहेरून ट्रान्सफॉर्मेशन व्हायला लागेल, तुमचे केस इम्प्रूव्ह व्हायला लागतील, त्याचा texture day by day improve व्हायला लागेल. आता केसांची हेल्थ म्हटलं की फक्त एक्सटर्नल केअर आणि इंटरनल केअर एवढं पुरेसं नसतं, याच्यामध्ये डे टू डे hair केअरसुद्धा इम्पॉर्टंट असते. जसं अगदी बेसिक घ्या ना, कोम्बिंग. तुम्ही जे कोम्बिंग डेली करता हे योग्य पद्धतीने करताय का? हे जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने करत असाल तर याच्यामुळे सुद्धा केस डॅमेज होतात, याच्यामुळे सुद्धा केसाचा फ्रिझीनेस वाढत असतो, ड्रायनेस वाढत असतो आणि Hairfall इश्यूज होतात. प्लस थिनिंगसुद्धा व्हायला लागतं, कारण नवीन Hair growth येत नाही. आणि हे सगळे प्रॉब्लेम्स फक्त कोमच्या साहाय्याने सुद्धा सॉल्व्ह करता येतात. हे कसं करायचं हे मी सगळं माझ्या बेसिक hair care कोर्समध्ये डिस्कस केलेलं आहे. प्लस आणखी अशा काही गोष्टी आहेत की ज्या डे टू डे तुम्हाला करणं जरुरी आहे तुमच्या केसांच्या हेल्थसाठी, आणि हे सगळं मी माझ्या बेसिक hair care कोर्समध्ये डिस्कस केलेलं आहे, तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. बेसिक hair care course हा ऑनलाईन कोर्स आहे आणि ह्याच्यामध्ये 7 स्टेप्समध्ये day to day hair care scientific मॅनरमध्ये कशी करायची हे मी तुमच्याबरोबर शेअर केलं आहे. आणि जेव्हा तुम्ही हा कोर्स घेता तेव्हा तुम्ही पर्सनली माझ्याबरोबर सुद्धा 3 वेळेला कनेक्ट करता की ज्यामध्ये तुम्ही तुमचे पर्सनल क्वेश्चन्स मला विचारू शकता. हा ऑनलाईन कोर्स आहे आणि याची फीस ॲक्च्युली 999 रुपये आहे, पण सध्या काही दिवस याची फी 299 रुपये आहे. ह्याच्यावर हेवी डिस्काउंट आहे. सो तुम्ही या डिस्काउंटचा फायदा घ्या आणि तुमच्या केसांना हेल्दी करायची आजपासूनच सुरुवात करा.
केसांसाठी आणखी एक महत्त्वाची गोष्ट असते stress. stress मॅनेज करणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं, कारण तुम्ही इंटरनली न्यूट्रिशन दिलं, एक्सटर्नली न्यूट्रिशन दिलं, hair केअरसुद्धा व्यवस्थित केली, पण तुम्हाला खूप stress असेल तर मग या सगळ्या गोष्टींचा काही म्हणावा तसा फायदा होत नाही आणि म्हणून तुम्हाला stress वर सुद्धा काम केलं पाहिजे. तुमच्या stress वर कसं काम करायचं, तुमचा stress कसा कमी करायचा, तो कसा मॅनेज करायचा, हे सुद्धा मी तुम्हाला पर्सनली गाईड करेन जेव्हा तुम्ही बेसिक hair केअरद्वारे माझ्याशी कनेक्ट कराल. आणि हे सगळं तुमच्या हेअरच्या, केसांच्या हेल्थसाठी खूप महत्त्वाचं आहे. Internal care, external care, stress management आणि बेसिक सायंटिफिक hair care या सगळ्याचं कॉम्बिनेशन जेव्हा तुम्ही करता तेव्हा तुमचे केस चांगले राहतात, आजही चांगले राहतात आणि उद्या लाँग टर्मपर्यंत ते चांगले राहणार आहेत. आता केस बिघडायला, केसाची हेल्थ बिघडायला काहीच वेळ लागत नाही आणि मग ते रिव्हर्स करणं खूप डिफिकल्ट होतं, म्हणून ते आजपासूनच मॅनेज करणं खूप महत्त्वाचं आहे. सो याच्यासाठी तुम्ही बेसिक hair care कोर्ससाठी स्वतःला एनरोल करा. त्या एनरोलमेंटसाठी कोर्सची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता आजच्या व्हिडिओची स्पेशल टिप. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी काही ना काही तुम्हाला स्पेशल टिप देत असते. आजच्या व्हिडिओची स्पेशल टिप म्हणजे तुम्ही जे coconut oil वापरताय, हे कुठलं coconut oil वापरताय? रेडीमेड ब्रँडेड coconut oil वापरताय की ऑर्गॅनिक coconut oil वापरताय? तुम्ही जर ऑर्गॅनिक coconut oil वापरत नसाल तर ते शिफ्ट करा, ऑर्गॅनिक coconut oil वापरायला सुरुवात करा. ऑर्गॅनिक coconut oil जे असतं ते न्यूट्रियंट्सनी भरपूर असतं. ते बनवताना फारसे केमिकल्स वापरलेले नसतात, त्यामुळे त्याचे जे नॅचरल न्यूट्रियंट्स असतात ते सगळे त्याच्यात इंटॅक्ट असतात. त्याची क्वालिटी खूप चांगली असते आणि ते वापरल्यामुळे तुमच्या केसांना खूप चांगला फायदा होणार आहे. जर तुम्ही ऑर्गॅनिक coconut oil वापरत नसाल तर ते आता शिफ्ट करा, आजपासून ऑर्गॅनिक coconut oil वापरायला सुरुवात करा आणि आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या बाकीच्या टिप्ससुद्धा फॉलो करा आणि तुमचा एक्सपिरियन्स लवकरच कमेंटमध्ये शेअर करा. आजच्या व्हिडिओ तुमच्यासाठी हेल्पफुल नक्कीच ठरला असेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या ॲटलिस्ट 3 कॉन्टॅक्ट्समध्ये शेअर करा ज्यांचे केस फ्रीझी आहेत, ड्राय आहेत, ज्यांना केसांचा काही प्रॉब्लेम आहे. आणि चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे पुढे येणाऱ्या व्हिडिओचा तुम्हाला वेळेवर नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटूया पुढच्या hair care व्हिडिओमध्ये. Thank you.